दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस बिबट्यांचे हल्ले वाढत चाललेत. गेली 2 महिन्यामध्ये हिवरगाव पावसा परिसरात दोघींचा बळी गेलाय. यात 1.5 वर्षीय चिमुरडीचाही समावेश आहे. त्यामुळं बिबट्यांचं भय संपत नाही हे यावरून अधोरेखित होत आहे. तर पशुधनासाठी लागणारं गिन्नी गवत आणि इतर जनावरांचा चारा आता मनुष्याच्या, विशेषतः करून महिला वर्गाच्या जीवावर बेतू लागलाय. हिवरगाव पावसाअंतर्गत असलेल्या गडाख वस्ती येथे ओवी सचिन गडाख ही 1.5 वर्षीय चिमुरडी घरासमोरील अंगणामध्ये खेळत होती. त्याचवेळी गिन्नी गवतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक तिच्यावर हल्ला केला आणि तिला गिन्नी गवतामध्ये उचलून नेऊन ठार केलं. ही घटना बुधवारी 10 जुलैला घडली होती. तर आता पुन्हा बुधवारी 11 सप्टेंबरला सकाळी निमगाव टेंभी येथील संगीता शिवाजी वरपे ही महिला कपडे धुत असताना बाजूला असलेल्या गिन्नी गवतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक या महिलेवर हल्ला केला आणि शेतात ओढून नेत तिलाही ठार केलं. यामुळं 2 महिन्यात दोघींचा बळी गेलाय. विशेष बाब म्हणजे दोनही ठिकाणी बिबटे गिन्नी गवतामध्ये दबा धरून बसल्याचं निदर्शनास आलंय. पशुधनासाठी पशुपालक हे घराच्या समोरच किंवा आजूबाजूला गिन्नी गवत अथवा चारा गवत लावतायत. त्यात गिन्नी गवताची मोठी वाढ असते. त्यामुळं बिबट्या लपण्यासाठी या गिन्नी गवताचा आधार घेतोय. बिबटे बरोबर गिन्नी गवतामध्ये दबा धरून बसतात आणि अचानक हल्ला करतात. त्यामुळं पशुपालकांनी घरापासून काही अंतरावर गिन्नी गवताची लागवड करावी, जेणेकरून अशा घटना कमी होतील. यापूर्वी देखील गावोगावी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अनेक घटना घडल्यात. यात अनेक जण जखमीही झालेत, अनेकांचा बळीही गेलाय. सातत्यानं बिबट्यांचे हल्ले वाढत चाललेत. तर दुसरीकडे दिवसेंदिवस तालुक्यात बिबट्यांचीही संख्या वाढताना पाहायला मिळते. त्यामुळे वनविभागानं तातडीनं या बिबट्यांचा बंदोबस्त करावा आणि त्यांना दुसऱ्या ठिकाणी नेऊन सोडावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. बिबट्यांचं भय काही संपत नाही असं चित्र संगमनेर तालुक्यात सध्या पाहायला मिळतंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.